नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाब, मोगरा, जास्वंद यासारख्या फुलांच्या झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी, झाडांच्या चांगल्या वाढीसाठी झाडांना कोणती खते द्यायची, त्याचबरोबर झाडांना लागणारा सूर्यप्रकाश, पाणी या सगळ्या विषयाची माहिती देखील आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. फेब्रुवारी महिना चालू झाला की आपली ही जी फुलांची झाडे आहेत त्यांची चांगली वाढ होते आणि झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुले देखील यायला सुरुवात होत असते. कारण फेब्रुवारीमध्ये थंडी ही हळूहळू कमी होते आणि ऊन हे वाढीस लागते, त्यामुळे आपल्या झाडांना भरपूर सूर्यप्रकाश देखील हा मिळत राहतो. फुलांच्या झाडांना वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी हे खते देणे जसे आवश्यक असते तसेच या झाडांना भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते, तरच आपली झाडे चांगली वाढतात आणि भरपूर फुले ही देत राहतात. त्यामुळे नेहमी गुलाब, मोगरा यासारखी जी फुलांची झाडे आहेत त्या झाडे लावलेल्या ज्या कुंड्या आहेत त्या नेहमी अशा ठिकाणी ठेवायच्या ज्या ठिकाणी या झाडांना दिवसभर भरपूर म्हणजे कमीत कमी एक चार ते पाच तास एवढे तरी ऊन मिळणे हे आवश्यक असते. आता आपण या झाडांना वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ज्या खतांचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही अंड्याची टरफले आहेत. अंड्याची जी टरफले आहेत ती झाडांसाठी अतिशय फायदेशीर असे आहेत, कारण याच्यामध्ये जे कॅल्शियम, प्रोटीन, फॉस्फरस यासारखे जे घटक असतात ते मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर आपण झाडांना खत म्हणून केला तर झाडांची वाढ ही चांगली होते. झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी देखील याचा चांगला असा हा फायदा होतो. जर तुम्ही अंड्याची टरफले ही वापरत नसाल तर आपल्या घरामध्ये जे दही ताक असते त्याचा देखील तुम्ही खत म्हणून हा वापर करू शकता. झाडांना भरपूर अशी कळ्या फुले येण्यासाठी झाडांची चांगली वाढ होणे देखील तितकेच आवश्यक असते, कारण झाडांची चांगली वाढ झाली तरच झाडावरती भरपूर फुले लागत असतात. तर त्यासाठी झाडांना महिन्यातून एकदा कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत देणे हे आवश्यक असते. त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या खतांचा वापर करू शकता. आज आपण झाडांना देण्यासाठी या शेणखताचा वापर हा करणार आहोत. शेणखत हे झाडांसाठी अतिशय चांगले असे खत आहे. याच्या वापरामुळे आपल्या झाडांची वाढ चांगली होतेच, पण झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात. त्यामुळे महिन्यातून एकदा तरी सर्व प्रकारच्या झाडांना अशा नायट्रोजनयुक्त खताचा वापर हा जरूर करावा. शेणखत जेव्हा तुम्ही झाडांसाठी खत म्हणून वापरता तेव्हा ते नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असे घ्यायचे, म्हणजे झाडांना त्याचा चांगला असा हा फायदा होतो.
आता फेब्रुवारीमध्ये झाडांची छाटणी देखील ही जरूर करावी. झाडांची छाटणी केल्यामुळे झाडांवरती अशा प्रकारे खूप सारे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात. झाडांवरती जी फुले लागतात ती नेहमी ह्या नवीन फांदीवरतीच ही लागत राहतात. जुन्या फांदीवरती फुले ही लागत नाहीत आणि लागलीच तरी एकदम कमी लागत असतात. त्यामुळे या झाडांची छाटणी आता फेब्रुवारीमध्ये ही जरूर करावी. छाटणी केल्यानंतर झाडावरती जेव्हा असे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात, तेव्हा झाडावरती कळ्या देखील यायला सुरुवात होत असते. तर अशा वेळेस झाडांना जास्त पोषक तत्वांची म्हणजेच खतांचीही गरज असते. तर त्यासाठी दर दहा ते पंधरा दिवसातून एकदा अदलून बदलून ही खते द्यावी, म्हणजे झाडावरची जी फुले आहेत ती भरपूर येतात आणि मोठ्या आकाराची देखील ही होत राहतात. झाडाच्या कुंडीतील माती देखील अधूनमधून म्हणजे कमीत कमी पंधरा ते वीस दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची, म्हणजे माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाटतात. हिवाळ्यामध्ये ही झाडांना दररोज पाणी देण्याची गरज नव्हती, मात्र आता जसजसे ऊन वाढत जाईल तसतसे झाडांना दररोज देखील हे पाणी देण्याची ही गरज असते. पाणी देताना झाडाच्या कुंडीतील माती ही नेहमी चेक करूनच द्यायची, म्हणजे वरच्या बाजूची जी माती आहे ती दीड ते दोन इंच ही कोरडी होईल तेव्हा हे झाडांना पाणी द्यायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही झाडाला पाणी द्याल तेव्हा झाडाच्या शेवटच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचेल इतपत भरपूर असे हे झाडांना पाणी द्यायचे आहे. त्यानंतर आपण झाडांना खत म्हणून देण्यासाठी या राखेचा देखील हा वापर करणार आहोत. राख ही झाडांसाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण ही खत म्हणून जसे काम करते तसेच बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. राखेमध्ये झाडांना भरपूर कळ्या, फुले येण्यासाठी आवश्यक असणारे सर्व घटक हे जास्त प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे झाडांना राखेचा वापर हा जरूर करावा. आता आपण जे शेणखत, अंड्याची टरफले आणि जे राख घेतलेली आहे ती झाडांना देण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि नंतरच त्याच्यामध्ये आपल्याला ही खते मिक्स करायची आहेत. असे केल्यामुळे आपण झाडांना जेव्हा आपण पाणी देतो तेव्हा त्याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये हळूहळू ही मिक्स होत जातात आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा फायदा होतो. आता आपण जे शेणखत घेतलेले आहे ते झाडाला किती प्रमाणामध्ये द्यायचे, तर दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीसाठी एक ते दीड मुठी हे शेणखत, एका अंड्याची टरफले आणि एक चमचा राख ही प्रत्येकी झाडासाठी आपल्याला खत म्हणून ही द्यायची आहे. अशा प्रकारे झाडांना दिल्यानंतर ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि वरून भरपूर असे हे पाणी द्यायचे. तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच आपले झाडांची चांगली वाढ होऊन झाड हे कळ्या फुलांनी अगदी भरगच्च झालेले तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.